खेड बुद्रुक येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. खेड बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे सलग तीन दिवस सायकल रॅली आयोजित करून एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. अबाल वृद्ध ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वातंत्र्याचा गौरव साजरा केला. पाच वर्षांपासून चालत आलेल्या परंपरेनुसार दहावी बारावी मध्ये पहिले तीन क्रमांक मिळवलेले विद्यार्थी तसेच पोलीस दलात अथवा प्रशासनात कार्यरत असलेले मान्यवर यांना ध्वजारोहणाचा मान देण्यात येतो. यंदा ध्वजारोहणाचा मान ग्रामपंचायत कार्यालय भक्ती भानुदास चव्हाण, महसूल कार्यालय ऋतुजा नितीन मोरे, आरोग्य उपकेंद्र उपसरपंच आशाताई धायगुडे व सरोजनी प्रशांत धायगुडे, जिल्हा परिषद केंद्र शाळा कोमल सुभाष ठोंबरे. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींनी देशभक्ती गीतांवर कवायत सादर केली. तसेच जिल्हा व तालुका स्तरावर प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला सरपंच सुभाष ठोंबरे, उपसरपंच आशाताई धायगुडे, ग्रामविकास अधिकारी शिवाजी यादव, माजी सरपंच, माजी उपसरपंच, जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या मुख्याध्यापिका सौ यास्मीन पठाण, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य, शिक्षकवृंद बापू रामजी पाटील, महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी व मुख्याध्यापक शिक्षकवृंद, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, माजी पदाधिकारी पोलीस पाटील रोहिदास जमदाडे, महसूल अधिकारी सौ वीणा पुंडे, आरोग्य सेविका जिज्ञासा मॅडम तसेच ग्रामस्थ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र ठोंबरे सर यांनी केले. आभार राजेंद्र कुंभार सर यांनी केले. प्रास्ताविक सौ सुनीता भुईटे मॅडम यांनी केले. आभार सौ यास्मीन पठाण मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाचे वृत्तांकन क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनीलजी रासकर यांनी केले.
नेमकी लाईट घाली त्या लाईटने गोंधळ केला.
लाईट गेली.
आवाज गेली लाईट. लगेच आली.
पहाटेच गेली.
नाही, मग स्पीकर चालला नव्हता.
हात वर, एक टाळी, दोन, तीन.
या सगळीच्या.
अपने राष्ट्रीय ध्वज को सामने सलामी देंगे.
ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
अपने झंडे के वास्ते तीन पाम लगाए. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय जवान.
मामी ये पुढे.
बरं, मारायला पाहिजे होत्या आधी तयारी ठेवायची. तसं नाही झालं.
बाद झाली, बाद झाली. तिडा मारल्या, बाद झाली. नाही निघता येत, तिडा मारल्या.
राजू पुढे होती रे. उदबत्ती लावा. बाबा ती लावते, सर लावते, ते लावते. राजू सर, राजू सर लगेच जावा आणि ती दोरी बांधा. वड वड बाळा, फोटो काढा, फोटो काढताय कोण?
हा.
हे बाळा फोटो काढ, फोटो काढ. वरचा घे, झेंडा सगळं घे. वड वड.
जय हिंद. आमच्या शाळेचे ध्वजारोहण आपण करावे ही नम्र विनंती. जय हिंद.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे के साथ राज्यगीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी कुणी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. परली अभिमानाची वेली, बोलावी मनमटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, शिखराच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचे
नाही आता इथनं काढायला.
महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा
तिकडच्या माणसांचं पण काढा.
के साथ ध्वजगीत सुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
जवळ घेतलंस.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का रणधारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
शान नहीं सकी जाने पाए.
भारत माता की भारत माता की स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा वंदे वंदे वंदे.
हा करा.
चालू दे सर.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा का करा की फित कापा.
व्हिडिओ चालू आहे, करा सर.
धन्यवाद सर. या इकडे या, या मैदानात. या, बघा, बघा, बघा सर्वांनी. अध्यक्ष सर या.